Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पुणे येथील बालगंधर्व रंगमंदिरात यशस्विनी सन्मान सोहळा आणि पुस्तक प्रकाशन सोहळा शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यावेळी सुप्रिया सुळे उपस्थित होत्या.
आपण आम्हाला मार्गदर्शन करावं.
श्रीमती यांना यांचं आत्ताच आपण भाषण ऐकलं. त्यांची पार्श्वभूमी फारशी सांगितली गेली नाही. पुण्यामध्ये औद्योगिक क्षेत्रामध्ये जे अत्यंत यशस्वी कारखाने आहेत त्याच्यामध्ये फॅझमॅक्स या कंपनीचा उल्लेख केला जातो आणि ती कंपनी सुरू करण्याच्यामध्ये अनुताईंचा हात होता. नंतरच्या काळामध्ये ती वाढेल कशी आणि त्याचं उत्पादन देशात आणि देशाच्या बाहेर कसं जाईल हे करण्याच्यासाठी त्यांनी प्रयत्नाची पराकाष्ठा केली. त्याच्यामध्ये त्यांना यश मिळालं. शून्यातून सुरू केलेला कारखाना आज 15,000 कोटीचा व्यवहार करतो.
मी 5 मिनिटं रील 24 तासात बघितले की माझा रील लॉक होतो, नाही तर 2 तास तिथे झालं झालं खासदारकी गेली तिकडे रील बघण्यात. त्यामुळे तुम्हालाही विनंती करीन की 5च मिनिटं रील बघा सगळेजण. आणि ते बघता ते खरं नसतं. काल ते पत्रकार माझ्यावर म्हणले कॉमेंट द्या. आजकाल मी बघते पुणेकरांमध्ये, वंदनाताई तुम्ही जरा लक्ष घाला, आजकाल रील्स करून नको नको ते पुण्यात व्हायला लागले, ते कुठेतरी थांबवा प्लीज. आणि त्याच्यात रिस्क पण इन्व्हॉल्व आहे. त्याच्यामुळे हे रील्सचं गंमत म्हणून ठीक आहे, पण ती गंमत आहे एवढंच समजून करा. त्याच्यात आज जे मी वर्तमानपत्र आणि मीडियावर बघते अतिशय काळजीचं आहे. त्याच्यामुळे एक समाज म्हणून रील्समध्ये सेफ्टी फर्स्ट हे घरी जाऊन प्लीज प्रत्येकाने आपल्या मुलांना सांगा, कारण का अतिशय गंभीर विषय तो व्हायला लागला. पण रील्स बघत असताना मी एक फोटो बघितला, एक पक्षाचे आमदार आहेत ते आणि त्याची बायको फार कौतुकाने त्यांच्या जावयाचे पाय धुवत होते. आणि मी ते बघितल्यावर मी विचार केला की हे तर आधी आपल्याकडे होते तेव्हा मी लग्नाला गेले होते. म्हणले हा बाबा का पाय धुतोय, लग्न तर होऊन 4 वर्ष 5 वर्ष झाली. तर मग मी ते अजून बघितलं आणि मग ते उतरले मी गाडीतून. मला कोणीतरी भेटलं, मला वाटतं हे प्रशांत दादाच भेटले. मी प्रशांत दादांना विचारलं की हा बाबा याचे पाय का धुतोय, याच्या लग्नाला तर आपणच एकत्र गेलो होतो. ते म्हणले अरे ताई हे तर धोंडी जेवण आहे. म्हटलं म्हणजे काय? ते म्हणले दर 4 वर्षांनी जावयाला जेवायला बोलवायचं असतं आणि सासू 3 वर्षांनी, 3 वर्षांनी तुम्ही धुतं वाटतं. तर त्यांनी सांगितलं की दर 3 वर्षांनी जावयाला बोलवायचं आणि जावयाचे पाय धुवायचे. म्हटलं कशासाठी? म्हणले नाही अशीच पद्धत असते. तर मी म्हटलं की मी माझ्या लोकसभा मतदारसंघापासून सुरू करणार, जरूर धोंडी जेवण करा, माझा त्याला विरोध नाही, पण असं करूया आपण, सासूनी त्याचे पाय धुवायच्या ऐवजी जावयांनी आईचे आणि सासूचे पाय धुवायला पाहिजे. की एवढी सोन्यासारखी मुलगी आम्हाला दिली आणि दोघं आईचे पण धुवा ना, सासू दोघींचे धुवा, माझं काय म्हणणं नाही. आणि दोघींना जेवायला न्या, किंवा तुम्ही नवरा बायको जेवायला बाहेर न्या, घरी बोला, पुरणपोळी करा, काही करा, पण आई वडिलांना मुलीच्या किंवा मुलाच्या पाय धुवायला लावू नका. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. संस्कृती करा, जावयाला मुलगा करा आणि सुनेला मुलगी करा, डोक्यावर बसवा, सर पे दिल में बैठो. आणि ह्या सगळ्या ज्या प्रथा आहेत ह्या सोशल चेंज दाखवतात.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.